आजचा अभंग आहे. पूर आला आनंदाचा, लाटा उसळती प्रेमाच्या, बांधू विठ्ठल सांगडी, पोहुनी जाऊ पैलतडी, अवघे जनगडी घाला उडी भाईनो. हे तो नाही सर्व काळ, अमुप अमृतांचे जळ, तुका म्हणे थोरा पुण्ये, ओघ आला पंथे येणे. याचा अर्थ आहे, हरीच्या भजनाने आनंदाचा मोठा पूर आला असून भगवत प्रेमाचा लाटा उसळत आहेत. यासाठी विठ्ठलनामाची आपण सांगड बांधू आणि संसार सागराच्या पैलतरी पोहून जाऊ. अवघे जन माझे सवंगडी म्हणून माझ्याबरोबर या. आपण विठ्ठल नामाच्या सहाय्याने संसार सागर पार करून जाऊया. हरीच्या नामाचा आनंद हा केवळ मनुष्य जन्मातच प्राप्त होतो, हा सर्व काळ प्राप्त होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अनेक जन्मांचे पुण्य म्हणून हा विठ्ठल भक्तीचा ओघ मनुष्य जन्मात प्राप्त झाला आहे. संत तुकाराम महाराज या अभंगात गुरुची भूमिका घेत आहेत. श्रीमद भागवतमध्ये श्रीकृष्ण उद्धवाला भवसागर कसा तरून जावा हे सांगतात. नृदेहमाद्यम सुलभम सुदुर्लभम प्लवम सुकल्पम गुरुकर्णधारम मयानुकूलेन नभस्पतिरितम पुमान भवाब्धिम न तरेच आत्महा. अर्थात सर्व प्रकारे श्रेयस्कर असणारा हा मानवी देह प्राकृतिक नियमानुसार आपोआप प्रदान केला जात असूनही त्याची प्राप्ती अत्यंत दुर्लभ असते. तो एका उत्तम नौकेप्रमाणे असून आध्यात्मिक गुरु त्या नौकेचे कर्णधार आहेत आणि भगवंताचे उपदेश अनुकूल वारे आहेत. हे सर्व प्राप्त होऊनही जो मनुष्य देहाचा उपयोग भवसागर तरून जाण्यासाठी करीत नाहीत तो स्वतःचा घात करणारा आत्मवैरी होय. जो मनुष्य अशा दुर्मिळ संधीचा लाभ घेत नाही तो जीवनाचे सार्थक करण्यापासून वंचित राहतो. जय हरी विठ्ठल.